चला नमस्कार विद्यार्थी मित्रो, चला आवाज येतोय का एकदा सांगा कमेंटमध्ये. नमस्कार विद्यार्थी मित्रो, पहा या ठिकाणी आवाज येतोय का? ठीक आहे. चला गोविंद कदम, चला अजून या लवकर, आपला क्लास सुरू होतोय आता. तर या ठिकाणी लक्षात घ्या, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलचा या ठिकाणी प्ले स्टोअरला एक ॲप आहे, त्यामध्ये ही जे आपण सर्व स्वाध्याय नवोदयचे सोडून देत आहेत त्या सर्व स्वाध्यायाच्या एक्सप्लेन केलेली जी नोट्स आहे त्याची पी डी एफ तुम्हाला ॲपमध्ये डाउनलोड करता येईल. तर ते तुम्ही प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे, चला आता आपण वेळ न घालवता पहिल्या प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला पहिला प्रश्न या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. पहा या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर कंस दिलेले आहेत. बघा या ठिकाणी काय दिलेले तर कंस, आणि या कंसामधील आपल्याला ही क्रिया सोडवल्याच्या नंतर उत्तर काय येईल हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं. ठीक आहे, चला आता तर असा प्रश्न आल्यानंतर सोडवूया. याला आपण सोडवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की या ठिकाणी हा कंस अगोदर आपल्याला सोडवून घ्यायचा असतो. तर हा कंस सोडवताना आपल्याला या एकच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतो हे आपल्याला गृहीत धरावं लागतं. तर या ठिकाणी आपण एक जर गृहीत धरला तर आपल्याला याचा छेद समान करावा लागेल. मग काय होईल या ठिकाणी पहा, पहिला कंस लिहितो आपण एक छेद या ठिकाणी एक, याला आपण जर गुणिले दोन केलं तर अंशालाही दोननेच गुणावं लागेल आपल्याला. तर पहा वजाचं चिन्ह देऊया, एक छेद दोन, याच्यात काही बदल होणार नाही. ठीक आहे, तर पहा एक गुणिले दोन या ठिकाणी दोनच होतील, वजा एक होईल आणि छेदात छेद समान झाल्यावर दोन होतील. तर पहा दोन मधून एक गेला या ठिकाणी उरेल एक छेद दोन. ठीक आहे, किती उरेल एक छेद दोन. तर पहा या ठिकाणी पहिलं जे समजा कंस आहे त्याचं उत्तर आलंय आपलं एक छेद दोन. तसं या कंसाचं जर केलं तर आपण काय होईल तीन एक तीन आणि या तीन मधून हा एक गेला तर याचं उत्तर येईल दोन छेद तीन. काय येईल दुसऱ्या कंसाचं उत्तर दोन छेद तीन. ठीक आहे, आता तिसऱ्या कंसाला आपल्याला छेद समान करूनच वजाबाकी करायची, म्हणजे चार एक चार होईल आणि चार मधून एक गेला तर तीन राहतील, तर तीन छेद चार राहील. किती राहील तीन छेद चार. परत गुणिले याचा होईल पाच एक पाच वजा एक म्हणजे चार छेद पाच. काय होईल चार छेद पाच. पा पहिल्या कंसाचा जसा आपण छेद समान केलाय तसा तुम्ही सर्व कंसाचा छेद समान करून घेऊन याचं उत्तर आपल्याला काढायचं असते. तर पहा हे या ठिकाणी तर हे उत्तर आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, बे एक बे बे एक बे कॅन्सल होतील, हे तीन तीन कॅन्सल होतील, हे चार चार कॅन्सल होतील. तर काय राहील एक गुणिले एक म्हणजेच या ठिकाणी एक येईल आणि पाच गुणिले एक म्हणजेच पाच येईल. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आलेलं आपलं एक छेद पाच म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा नीट तुम्ही जर समजून घेतलं तर खूप सोपा प्रश्न आहे, या ठिकाणी तुम्हाला समजला असेल. पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन, दोन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलाय, याला आपण अगोदर अपूर्णांकात कन्वर्ट करायचे. तर पहा काय होईल तीन दोन्ही सहा आणि हा एक सात होईल, इथे होईल सात छेद दोन. ठीक आहे, परत हा अपूर्णांक आपल्याला कशात करायचा आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक अपूर्णांक, परत तीन दोन्ही सहा आणि हा एक सात, याचंही उत्तर येणार आहे सात छेद दोन. तर या दोघांचा काय करायचं आपल्याला गुणाकार, जे या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह असेल. तर पहा गुणाकार ज्यावेळेस अपूर्णांकाचा आपण करतो त्यावेळेस अंशाचा गुणाकार अंशात असतो आणि छेदाचा गुणाकार छेदात असतो, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, तर आता काय होईल साती साती एकोणपन्नास बे दोन्ही चार. ठीक आहे, तर आपलं हे जे उत्तर आहे तर हे उत्तर आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, पर्यायामध्ये आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधता शोधायचे. तर पर्यायामध्ये आपल्याला उत्तर काय पाहायला मिळत नाही, तर आपला प्रश्न चुकीचा आहे असं नाही. तर काय करायचं, याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपण न्यायचं. तर पहा अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात न्यायचं, तर एकोणपन्नास भागिले चार करावं लागतं आपल्याला. पहा चार एक चार होईल, या ठिकाणी झिरो, इथे नऊ येतील. ठीक आहे, आता पहा चार दोन्ही किती होईल, या ठिकाणी आठ होतील, बाकी किती होईल एक. पहा असं केल्याच्या नंतर या अपूर्णांकाला पूर्णांका इतका अपूर्णांकात लिहिताना छेदातली संख्या जशास तशी लिहायची असते आणि हा भागाकार केल्यानंतर आलेला भागाकार या ठिकाणी पूर्ण संख्या असतो आणि जी बाकी असते ती या ठिकाणी अंशात लिहायची, म्हणजे बारा पूर्णांक एक छेद चार हे या गणिताचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. चला आता पुढील प्रश्न आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन, तीन नंबरचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. तर तीन नंबरच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल अगोदर की एक तार आहे, काय आहे, एक तार आहे, त्या तारेची लांबी आपल्याला दिलेली आहे दोन पूर्णांक दोन पूर्णांक तीन छेद चार दिली. तारेची आपल्याला काय दिलेली लांबी किती दिलेली आहे, तर दोन पूर्णांक तीन छेद चार. त्यानंतर तिचे दोन तुकडे होतात, या तारेचे किती तुकडे होतील, समान दोन तुकडे होणार आहेत. तर आपल्याला या दोन तुकड्या तुकड्याला काय करायचं, एक तुकडा दुसऱ्यापेक्षा पाच छेद आठ ने मोठा आहे, म्हणजे पाच छेद आठ मीटरने मोठा आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगितले. तर आपल्याला मोठ्या तुकड्याची लांबी आपल्याला काढायची आहे, तर ती लांबी आपण काढून घेऊया. ठीक आहे, तर हे काढण्यासाठी सोपी पद्धत आहे. आपल्याला जे एकूण तुकडा दिलेला आहे, तुकड्याची एकूण जी लांबी दिलेली आहे मीटर किती आहे, दोन पूर्णांक तीन छेद चार आहे. आपण काय करणार, दोन पूर्णांक तीन छेद चार ला अपूर्णांकात न्यायचं, म्हणजे काय होईल, चार दोन्ही आठ आणि हे तीन, या ठिकाणी अकरा छेद चार ही या ठिकाणी आपली काय होणार आहे, अकरा छेद चार मीटर याचा आपण अपूर्णांकात केल्यानंतर उत्तर आहे. ठीक आहे, तर आता ह्या अकरा छेद चार मधून आपण काय करूया, जो मो एक तुकडा दुसऱ्यापेक्षा कितीने मोठा आहे, पाच छेद आठ मीटरने मोठा आहे, म्हणजे मोठा असल्यामुळे आपण काय करू, याच्यामधून त्याला वजा करू. ठीक आहे, पाच छेद आठ होईल. आता पाच चार आणि आठ छेद समान नाही, म्हणजे या ठिकाणी छेद समान करावं लागेल. या ठिकाणी आपल्याला दोनने गुणायचे, अंशाती दोननेच गुणायचे, जे होईल अकरा दोन्ही बावीस, या ठिकाणी आणि वजा पाच. पाच छेद समान झाल्यामुळे मी या ठिकाणी एकदाच लिहितो. तर बावीस मधून या ठिकाणी आपल्याला पाच काढले तर याचं उत्तर राहील बघा सतरा छेद आठ. किती राहील? सतरा छेद आठ. आता हे जे सतरा छेद आठ आहे ती दोरीचे जे दोन तुकडे आहेत ते दोन तुकड्याची लांबी, पण ते तुकडे कसे असणार आहेत? समान. म्हणून आपल्याला जर एका तुकड्याची लांबी काढायची असेल तर या ठिकाणी या संख्येला आपल्याला दोन ने भाग द्यावा लागेल. तर भागिले दोन जर केला आपण तर पहा या ठिकाणी सात छेद सॉरी सतरा छेद आठ याचा गुणाकार व्यस्त केला तर अंशात एक जातो, छेदात दोन येतील, तर सतरा एक सतरा होईल या ठिकाणी आणि आठ दोन्ही सोळा होईल. तर पहा या ठिकाणी सतरा छेद सोळा म्हणजेच एका तुकड्याची लांबी ही असणार आहे म्हणजे समान, म्हणजे दोन्ही तुकड्याची एकाची सतरा छेद सोळा आणि दुसऱ्याची पण सतरा छेद सोळाच असणार आहे. पण एक तुकडा कितीने मोठा आहे? पाच छेद आठ ने मोठा आहे. म्हणून आपल्याला मोठ्या जर तुकड्याची लांबी विचारलेली आहे म्हणून परत ह्याच्या यामध्ये काय करायचं, ऍड पाच छेद आठ करायची. ठीक आहे. आता पहा याचा छेद आठ आहे म्हणल्यावर याला सोळा आणण्यासाठी दोन ने गुणा, यालाही दोन ने गुणा. तर पहा छेद समान झाल्यामुळे मी एकदाच लिहितो आणि या ठिकाणी होईल सतरा अधिक पाच दोन्ही दहा होईल, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे सत्तावीस छेद सोळा. किती येणार आहे? सत्तावीस छेद सोळा. तर पहा ऑप्शन मध्ये आपल्याला सत्तावीस छेद सोळा हे उत्तर पाहायला मिळत नाही. ठीक आहे. तर मग अशा वेळेस काय करणार आपण, परत याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात न्यायचं आपल्याला. तर काय होईल सोळा एक सोळा, काय होईल सोळा एक सोळा. मी या ठिकाणी वरच्या दिशेला या ठिकाणी लिहिलो, लक्षात घ्या. तर सत्तावीस छेद सोळाला कसं होईल, तर सोळा ॲज it is जशाला तसेच राहतील, तर सोळा एक सोळा होईल. आणि पहा सत्तावीस मधून जर सोळा गेले तर या ठिकाणी किती शिल्लक राहतात, राहतात अकरा, म्हणजेच एक पूर्णांक अकरा छेद सोळा हे आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर तुम्हाला जर अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कन्व्हर्ट करता येत नसेल तर या अगोदरच्या गणितामध्ये आपण व्यवस्थित समजून दिलेले आहे, ते मागचं गणित तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आपला चार. या ठिकाणी चार नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. आता चार नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं काय आहे पाहूया. तर पहा, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यापैकी एका शाळेत एकूण विद्यार्थ्यापैकी तीन छेद पाच काय आहेत? मुलगे आहेत. तीन छेद पाच काय आहेत? मुलगे. आणि आठशे मुली आहेत, तर मुलांची संख्या या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे.
मुलांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. तर पहा या ठिकाणी हे गणित सोडवताना आपण काय करायचं, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी तीन छेद पाच भाग, म्हणजे या ठिकाणी समजा जर ही शाळा असेल, ठीक आहे, ही शाळा असेल आणि या शाळेमध्ये तीन छेद पाच म्हणजेच पाच भागापैकी तीन भाग मुले येतात. म्हणजेच हे बघा एक दोन तीन चार आणि पाच हे पाच भाग झाले. या पाच भागापैकी तीन भाग मुले आहेत, म्हणजे हा एक, हा दोन आणि हा तीन भाग, म्हणजे उरलेले जे दोन भाग आहेत ते म्हणजेच काय आहेत, मुली येतात. तर मुलींची संख्या आपल्याला आठशे, म्हणजेच ह्या दोन भागात आठशे मुली आहेत, म्हणजे एका भागात किती मुली असतील तर चारशे असतील आणि या भागात पण चारशे असतील. ठीक आहे, तर असा असं असल्याच्या नंतर आपल्याला विचारले मुलांची संख्या. ठीक आहे, तर आता मुलांचे भाग किती आहेत, तीन आहे, म्हणजे चारशे चारशे चारशे. ठीक आहे, असं आपल्याला उत्तर काढता येईल. म्हणजे चारशे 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 म्हणजे चारशे गुणिले तीन जर आपण केलं तर चार त्रिकोण बारा, दोन शून्य जशाच तसे ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी उत्तर येणार आहे. ठीक आहे, समजते का? हा, तर अशा पद्धतीने हे गणित आपण सोडवू शकतो. किंवा मग जर आपल्याला आणखीन एका जर पद्धतीने सोडवायचं असेल तर काय करावं लागेल पहा, तीन छेद पाच हे मुले आहेत, बरोबर आहे. तर हे पाच भागापैकी तीन भाग मुले आहेत ना, मग दोन भाग मुली येतात, म्हणजे दोन भाग म्हणजे आपल्याला परत तसंच करावं लागणार आहे. दोन भाग मुली आहेत म्हणजेच या ठिकाणी दोन छेद पाच इतक्या मुली आहेत. ठीक आहे, तर आपल्याला एक भाग म्हणजेच या ठिकाणी चारशे, तर तीन भाग म्हणजे बाराशे असं या ठिकाणी आपण करू शकतो. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाला वळूया. प्रश्न क्रमांक पाच. तर पहा या ठिकाणी पाच नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर पाच नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, या ठिकाणी आपल्याला अंड्यांची संख्या दिली आहे आणि त्याच्यातले तीन छेद पंचवीस फुटली व उरलेली चार छेद पाच अंडी विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी काढायची. तर ही संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय, तर काय करायचं, पाचशे अंडे येते एकूण, बरोबर आहे. ते पहा पाचशे अंडी लिहून घेऊ आपण, गुणिले तीन छेद पाच फुटली म्हणजे याला तीन छेद सॉरी तीन छेद पंचवीस फुटली म्हणजे तीन छेद पंचवीस ने याला भाग द्यायचा, म्हणजे पहा पंचवीस एक पंचवीस होईल, पंचवीस दोन्ही पन्नास होईल, शून्याला शून्य होईल. तर पहा वीस गुणिले तीन, वीस त्रिक साठ, म्हणजे फुटलेली अंडी किती येतं साठ, किती येतं ही साठ अंडी काय झाली या ठिकाणी फुटली. इथपर्यंत लक्षात आले साठ. तर फुटलेली अंडी आणि उरलेल्या पैकी चार छेद पाच अंडी विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे असं या ठिकाणी विचारले आपण. तर पहा आता साठ अंडी जर फुटली असतील तर आपल्याला काय करायचं, पाचशे वजा साठ आपण जर केलं तर या ठिकाणी येईल उत्तर चारशे चारशे चाळीस एवढे अंडे आपल्याकडे आहेत. ठीक आहे, तर आपल्याला उरलेल्या अंड्यापैकी किती चार छेद पाच अंडे काय आहेत विकली. तर आता विकलेले अंडे जे आहेत ते किती किती मधून विकायचे आहेत आपल्याला? चारशे चाळीस मधून विकायचे आहेत. चारशे चाळीस गुणिले चार छेद पाच करायचं, परत पाच एक पाच पंचाआठ चाळीस होईल, चार पुढे होईल, परत पंचाआठ चाळीस होईल, म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणिले चार जर केलं आपण तर आठ चौन बत्तीस, आठशे तीन येते, परत आठ चौन बत्तीस आणि तीन पस्तीस, तर आपल्याकडं तीनशे बावन्न किती तीनशे बावन्न अंडे आपण काय केली विकली. ठीक आहे, तर हे झाले विकलेले अंडे. आता आपल्याकडं अंडे किती होती प्रॉपर चारशे चाळीस, आणि त्याच्यातून विकलेली जर अंडी आपण वजा केली तर आपल्याला शिल्लक राहिलेल्या अंड्यांची संख्या निघेल. तर पहा या ठिकाणी दहा मधून दोन गेले आठ राहतील, या ठिकाणी परत तीन मधून म्हणजे तेरा मधून या ठिकाणी पाच जर गेले तर या ठिकाणी परत आठ राहतील आणि इकडे शून्य, म्हणजे आपल्याकडे शिल्लक अंडी किती राहिली तर शिल्लक अंडी आपल्याकडे राहिली आहे तर अठ्ठ्याऐंशी. किती राहिली तर अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, तर पहा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सहा, चला प्रणव आलेला आहे, सहा नंबरचा प्रश्न पाहू. पहा स्क्रीनवर तुम्हाला सहा नंबरचा प्रश्न दिसतोय. ओके, तर पहा या सहा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेले काय आहे की बॉक्सच्या जागी या ठिकाणी कोणता अंक येईल असे विचारले. तर पहा बारा अधिक या ठिकाणी बॉक्स आहे, बॉक्स आणि छेदात आहेत सहा. ठीक आहे, तर आपण हे गणित सोडवण्यासाठी इथं बरोबरचं चिन्ह आहे, याचा अर्थ ही आणि ही संख्या या ठिकाणी सारखी असणार आहे. कशी असणार आहे? सारखी. तर आपण जर याला अपूर्णांक आपण जर छेद समान करून घेतला तर काय होईल, त्याच्या छेदात काही नसतो म्हणजे एक असतो, म्हणजे बारा गुणिले सहा होईल, बारा सकून बहात्तर अधिक बॉक्स आणि छेदात सारखा झाल्यामुळे एकदा सहा. इथपर्यंत समजलं, बरोबरचं चिन्ह. ठीक आहे, आता याला जर आपण अपूर्णांकात नेलं तर तेरा पाचशे पासष्ट त्रेसष्ट अठ्ठ्याहत्तर आणि हे एकोणऐंशी, याचं होईल एकोणऐंशी छेद सहा. इथपर्यंत समजलं. पहा या ठिकाणी दोघांचा दोन्ही बाजूला छेद सहा सहा आहे. या ठिकाणी मग काय समीकरण होईल, बहात्तर अधिक बॉक्स बरोबर एकोणऐंशी. आता ही अधिकची संख्या बाजू बदलल्यावर वजा होते, म्हणजे एकोणऐंशी वजा बहात्तर, म्हणजे उत्तर किती आलं आपलं या ठिकाणी सात, ऑप्शन क्रमांक दोन. पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक दोन उत्तर या ठिकाणी दिले त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. छान, ओके. तर या ठिकाणी पहा तुम्हाला या अगोदर मी सुरुवातीला सांगितलं की नवनीत या पुस्तकातील सर्व जे स्वाध्याय आहेत त्या सर्व स्वाध्यायाचे स्पष्टीकरण पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला आपल्या नवोदय मिशन या प्ले स्टोअरला ॲप आहे त्यामध्ये तुम्हाला सर्व ही पीडीएफ मिळणार आहे. पहिल्या धड्यापासून एक एक स्पष्टीकरण त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेले उत्तर पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही प्ले स्टोअरवर जा आणि Navodaya mission app download करून घ्या. त्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये याच प्ले स्टोअरच्या ॲपवर भरपूर टेस्ट वगैरे अपलोड होणार आहेत. चला आता पुढील प्रश्नाला वळूया. प्रश्न क्रमांक सात. सात नंबरचा प्रश्न या ठिकाणी एक भांडे एक पंचमांश भरले, एक पंचमांश म्हणजे एक छेद पाच हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. तर ते पूर्ण भरण्यासाठी त्याच्यात आणखीन चाळीस लिटर पाणी लागते. तर त्या भांड्याची क्षमता आपल्याला विचारली आहे, दोन हजार चौदाला विचारला गेलेला प्रश्न आहे. एक छेद पाच भरलेले आहे म्हणजे या ठिकाणी समजा आपण गृहीत धरू हे जर भांडं असेल, ठीक आहे, तर या भांड्याचे एकूण पाच भाग आहेत, म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच, हे पाच भाग आहेत. त्या भागापैकी एक भाग पाणी काय आहे भरलेलं आहे, म्हणजे इतकंच भांडं भरलेलं आहे. ठीक आहे, आणि आणखीन किती पाणी या ठिकाणी मावते तर चाळीस लिटर. तर पहा हे जे उरलेले एक दोन तीन चार भाग आहे त्याच्यात चाळीस लिटर पाणी मावते. किती? चाळीस लिटर. तर असं गृहीत धरा की चाळीस लिटर चार भागात म्हणजे एका भागामध्ये किती, तर एका भागामध्ये आपल्याला दहा लिटर पाणी या ठिकाणी बसणार आहे. तर त्या भांड्याची क्षमता किती? बघा आता एका भागात पाणी दहा लिटर म्हणजे भाग टोटल किती पाच आहेत, म्हणजे दहा पाची पन्नास. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन उत्तर येणार आहे. इथपर्यंत समजलंय? ठीक. तर ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे, आणि ज्यांनी ऑप्शन क्रमांक वेगळा दिलाय त्यांनी पुन्हा एकदा गणित पाहून घ्या. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ. तर पहा या ठिकाणी या स्वाध्यायामध्ये प्रश्न सातच आहेत. त्यानंतर आपण नववा धडा जो आहे आपला, तर नववा धडा या ठिकाणी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जितक्या होईल तितक्या विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. चला आता आपण भेटणार आहोत उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. ठीक आहे, बाय.